मी कधी थांबलो नाही. अगदी सकाळी सात वाजल्यापासून तर रात्री दोन वाजेपर्यंत सातत्याने मी प्रचारामध्ये होतो. आणि मला वाटतं की सोशल मीडियाचा जास्तीत जास्त वापर मी या यंत्रणेमध्ये केला. कोपरा सभा असतील, माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून जवळजवळ शहाण्णव कोपरा सभा झाल्या आणि या शहाण्णव कोपरा सभेमध्ये रोज माझ्या अठरा कोपरा सभा होत्या त्या लाईव्ह मध्ये. मी एका ठिकाणी एका मतदारसंघातून तीन कोपरा सभा घ्यायचो, परंतु त्या पाहताना रोज अठरा कोपरा सभा माझ्या चालू होत्या. आणि सात आठ दिवसाच्या या सात ते आठ दिवस मी माझ्या या सगळ्या कोपरा सभा झाल्या. आणि त्याच्या माध्यमातून मी जी काही विकासाची कामं केली ती विकासाची कामं मी अगदी सुरुवातीच्या दिवसापासून मी सांगत होतो की मला निवडणूक स्थानिक लेवलच्या मुद्द्यांवरती लढणार, पुणेकरांच्या प्रश्नांवरती लढणार. आणि मला वाटतं की त्यामुळं लोकांनी जास्त महत्व दिलं नाही. आणि एवढा मोठा मतदारसंघ आहे, मी शेवटच्या टोकापर्यंत अगदी वडगाव शिंदे असेल, मांजरी असेल, लोहगाव असेल, विळेवाडी असेल, या भागामध्ये मला वाटत नाही की कोण पोहोचला असेल त्या भागामध्ये मी पोहोचलो.
पैसे वाटायला जास्त चांगलं.
रात्री बारा बारा एक एक वाजेपर्यंत लोक माझी वाट बघत होती. विशेषतः मला वंचित बहुजन आघाडीने प्रचंड प्रेम दिलं, जे माझ्या पूर्वश्रेणीच्या पक्षामध्ये सुद्धा मला कधी मिळालं नाही. म्हणजे अठरा वीस वर्ष जिथे मी राहिलो त्या ठिकाणी जेवढं प्रेम मिळालं तेवढं बत्तीस दिवसामध्ये मला वंचितमध्ये मिळालं. लोकांनी अक्षरशः विशेष म्हणजे मला
संसद में मिलेंगे असं म्हणाले.
हजार पाचशे रुपये सुद्धा मला पैसे दिले. पाकिटे मी सगळे पाकिटे जपून ठेवलेली आहे.
राहुल गांधी जी मिलेंगे तो संसद में मिलेंगे असं मला म्हणाले.
आणि खऱ्या अर्थानं जी लोक सांगायची की हा मोड मिलेंगे नोट मिलेंगे, त्याप्रमाणे वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी मला चांगले पैसे दिले.
आणि तेव्हा मला
मला ते मी त्या पैशातूनच ससून हॉस्पिटलमध्ये मी पाच व्हीलचेअर आणि पाच स्ट्रेचर बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस होता त्या दिवशी आणि एकंदर स्वतःचं मतदान नसताना ही लढवलेली निवडणूक ही माझ्यासाठी खूप मोठा अनुभव घेऊन आली. कारण आतापर्यंतच्या ही महानगरपालिका दोन विधानसभा त्यांनी स्वतःच्या मतदारसंघात लढवल्या, परंतु आता मी बाहेरून कात्रज भागातून इकडे येत होतो, रोजच्या रोज जी यंत्रणा राबवत होतो या सगळ्या यंत्रणेवरती कुठली कमर्शियल यंत्रणा राबवली नाही. आणि स्वतःच्या फेसबुकच्या पोस्ट सुद्धा मी स्वतःच ट्रेंडिंग करत होतो. त्यामुळे मला वाटतं की हा माझ्यासाठी एक चांगला अनुभव होता आणि एकंदर जे मी चार विधानसभा कॉन्सन्ट्रेट केल्या होत्या, त्याच्यामध्ये मग कॅन्टोन्मेंट असेल, वडगाव शेरी असेल, छत्रपती शिवाजीनगर, पर्वती, चारही विधानसभा मतदारसंघामध्ये अपेक्षित असणारं मतदान मला होईल. माझा अंदाज साधारण चार लाखाच्या आसपास मतदान पुणे शहरामध्ये आता या लोकसभेला होऊ शकतो. त्यामुळे मला खात्री आहे पुणेकरांनी यावेळेस खऱ्या अर्थाने कुठल्याही विषयाला महत्व न देता विकासाला महत्व दिलं आणि स्थानिक लेवलच्या, मला वाटतं की मी जर स्थानिक लेवलचा प्रचार हा माझ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून केला नसता तर कदाचित ही निवडणूक अयोध्येपर्यंत गेली असती, तीनशे सत्तरला गेली असती, सी I ला गेली असती.
एवढं बोला एवढं ठीक आहे. ते काय
परंतु स्थानिक लेवलला आम्ही उतरल्यामुळं इकडं अगदी अगदी शेवटच्या दिवशीची माझी कोपरा सभा जी कुसाळची चौकात झाली, अगदी साडेपाच वाजून गेले तरी सुद्धा फडणवीस साहेबांना तिकडे सभा घ्यावी लागली. राजसाहेब इकडे सभा घेतली, मोदी साहेब सभा घेतली, सगळ्यांनी मोठ्या मोठ्या लोकांनी इकडे सभा घेतल्या. मला वाटतं की त्यासाठी कारणीभूत वंचित बहुजन ठरले. आम्ही जर या निवडणुकीत गेलो असतो तर पहिल्याच दिवशी भारतीय जनता पार्टीने जी काय वगैरे दिली होती की आम्ही एकतर्फी मारणार, शंभर टक्के त्यांनी एकतर्फी दिशेने ती निवडणूक घ्यायली असती, परंतु तसं काय होणार नाही. जो कोणी या निवडणुकीमध्ये विजयी होईल, मी असेल, भाऊ असेल किंवा अण्णा असेल, वीस पंचवीस हजाराच्या पलीकडे कोणी जाणार नाही. जो विनिंग जो होता पूर्वी, तो विनिंग हा फक्त पंचवीस ते तीस हजाराच्या आतमध्ये जो कोणी असेल तो यांना तो पंचवीस तीस हजाराचाच विनिंग असू शकतो, हे माझा अंदाज. आम्ही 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 पण वेळ काढली ना, आमची पण काम आहेत. प्रत्येक वेळेस जर तुम्ही असंच करचाल त्यांना पॉवर बॅटरी त्यांना असं नाही चालणार. तो बोलल्यापुरतं होतं, परंतु जेव्हा मी पहिल्यांदा बोलते तर सुद्धा मला मुन्शी वस्तीवर मला बोलवलं, मी गेलो नाही. मला तिथून फोन आला, मी तिकडे गेलो. गेल्यानंतर मला ते पाकिट विकताना रस्त्यामध्ये मला एक हजार रुपयाचं पाकिट मिळालं. ते आजची तो माझ्यासाठी.